आम्हाला काही सुविधा नाही. आम्हाला आम्ही बेवारशी म्हणून सोडलेली आहे गल्ली का बेवारशी म्हणून. आमच्या घरी एक नगरपालिका नाही, काही नाही, कोणते सरकार येत नाही, नुसते मतदानापुरतं सरकार येते.
नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. रहिवाशांचा आक्रोश, नगर परिषदच्या दुर्लक्षाने जीव धोक्यात. अंबड शहरात स्वच्छतेचा बोजवारा, नागरिकांचे आरोग्य धोक्यात असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. अंबड नगर परिषद प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे शहरातील कोर्ट रोड समोरील कॉलनीमध्ये नागरिकांना नरकयातना भोगाव्या लागत आहेत. घरासमोर वाढलेले काँक्रीटचे ढीग, तुंबलेले पावसाचे पाणी, मोकाट जनावरांचा सुळसुळाट, दुर्गंधीयुक्त नाल्यामुळे परिसरात डासाचे प्रमाण भयानक वाढले आहे. यामुळे डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड सारख्या आजाराचा मोठा फैलाव झाला असून अंबड उपजिल्हा रुग्णालय, खाजगी रुग्णालयात डासजन्य रोगाच्या रुग्णांनी गच्च भरले आहेत. तरी नगरपालिका प्रशासन कानाडोळाच करत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न अधिक गंभीर होत चालला आहे. रहिवाशांनी दिनांक 8 सप्टेंबर रोजी मुख्य अधिकारी अंबड नगर परिषद यांना लेखी निवेदन देऊन त्वरित मच्छर फवारणी, धूर फवारणी, नाले स्वच्छता व वाढलेले गवत काढून टाकण्याची मागणी केली आहे. नागरिकांचे स्पष्ट मत आहे की स्वच्छतेच्या प्रश्नावर नगर परिषदने पूर्णपणे कानाडोळा केला आहे. घरात दिवसभर डास, माशा, कचरा आणि अंधार अशा परिस्थितीत जगायचं कसं? जर रोगराईमुळे जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार फक्त नगर प्रशासन राहील असे सांगण्यात येत आहे.
लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण एक बेधडक मोहीम चालू केलेली आहे, तर त्या मोहीमच्या माध्यमातून मी तरंग कांबळे आणि मी सध्या आपल्या अंबड तालुक्यातील जो कोर्ट रोड आहे, कोर्ट रोडच्या पाठीमागे एक सरकारी गोडाऊन आहे. सरकारी गोडाऊनच्या पाठीमागे मागासवर्गीय तसेच आदिवासी बांधव देखील राहतात इथे. आणि गेल्या अनेक दिवसापासून अन्न वस्त्र निवारा म्हणजेच त्यांना त्यांच्या एरियात या तिन्ही गोष्टीपासून ते वंचित आहेत. वेळोवेळी ते नगरपालिकाला, नगर परिषदला विनंती करतायत की बाबा आम्हाला लाईट नाही, पाणी नाही, सुविधा नाही. इथं पूर्ण त्यांचे जे छोटाले बच्चू छोटे लहान असतील ते सुद्धा, त्यांचे काही ज्येष्ठ नागरिक असतील, काही महिला असतील, त्या पूर्ण त्या दुखण्यात पडले, पूर्ण डास मच्छर झाले. ते तर आपण दाखवणार आहोत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आई, मला सांगा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
लक्ष्मीबाई अंबादास गुंजाळ.
बरं, हे बघू शकता आपल्यासोबत लक्ष्मी आई म्हणून आहेत गुंजाळ. आई, तुम्ही किती वर्षापासून राहता या ठिकाणी?
आम्हाला लेकरं बाळ लहान आले होते तेव्हापासून आता आम्हाला बरेच 15-16 वर्ष झाले आम्ही इथं राहतो.
बर बर
आम्हाला एक लाईट नाही, एक कशाचा सोयस्था नाही, आम्हाला नाल्या पण नाही, आम्हाला एवढा अडचण आहे.
भरपूर वर्ष झाले ना, लेकरं लहान लहान होते तेव्हापासून राहतो तुम्ही.
भरपूर वर्ष झाले. हा, तेव्हापासून राहतो.
आता लेकर लग्न झाले, लेकर बाळ.
लग्न झाले.
मला सांगा आई, तुम्ही ज्या ह्या गल्लीत राहतात त्या गल्लीमध्ये तुम्हाला काय काय सुविधा भेटतात?
हा, आम्हाला काही सुविधा नाही. आम्हाला आम्ही बेवारशी म्हणून सोडलेली आहे गल्ली. का बेवारशी म्हणून? आमच्या घरी एक नगरपालिका नाही, काही नाही, कोणते सरकार येत नाही, नुसते मतदानापुरतं सरकार येते आमच्या इथं.
कुठला इलाका या?
हे राऊतनगर, राऊतनगर.
राऊतनगर. बर, मग इथं तुम्हाला पाण्याची व्यवस्था आहे का?
हा, पाण्याची व्यवस्था नाही, कशाचीच व्यवस्था नाही.
मग पाणी कसं आणता तुम्ही?
आम्ही हिरीवरून पाणी वाहतो.
विहिरीवरून.
हा,
बर बरं, मला सांगा तुम्हाला लाईटीची व्यवस्था कशी इथे?
आम्हाला लाईट नाही, आम्हाला काहीच नाही. आम्हाला खांबा पण नाही तर लाईट कुठून येणार आमच्या घरी?
बर, शासनाच्या कुठल्या कुठल्या स्कीम येतात काय तुम्हाला भेटल्या?
हा, आम्हाला साक्षात कोणतीच स्कीम भेटली नाही आतापर्यंत. लोकांना घरकुलं भेटले, हे भेटले, पण हे नगरपालिकाची आमची काही सेवा नाही केलेली. हां, इतकं आमची विनंती आहे, एवढा डोंगर वाढलेले, हे डोंगर साफ करून द्यावं, आम्हाला व्यवस्था करून द्यावं, बस आम्ही एवढंच सरकारला मागणी मागवतो बस.
बघू शकता लक्ष्मी आई होत्या आपल्यासोबत, त्यांनी सांगितले की बाबा आम्ही अंबड शहरामध्ये कोर्टाच्या बाजूला एक राऊतनगर म्हणून वस्ती आहे, या वस्तीमध्ये सर्व जाती धर्माचे म्हणजे आदिवासी बांधव असतील, काही SC बांधव असतील, हे लोक राहतात. कशा प्रकारे राहतात हे तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देणार. आपल्यासोबत अजून दुसऱ्या आई येते, त्याच्यानंतर आपल्यासोबत दुसऱ्या आई पण आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आई, तुम्ही काय सांगणार? तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
मीना सुरेश गुडेकर. आमचा परिसर कोर्टासमोर आम्ही राहतो. माझ्या घरामध्ये सध्या 8 पेशंट पडलेले आहेत. मी पैसे लावलो थकून गेलेले. माझ्या 3.5 वर्ष सुद्धा बाळ गुंती आलेल्या आहेत सगळ्या अंगावर. मला सकाळपासून 6 सलाईन झालेल्या आहेत. माझा परिसर येऊन बघा तुम्ही. मी गरीब परिस्थिती माझी आली. मी भांडे काम करून खाते तरी माझ्याकडे भांड्याला दवाखान्यात जायला पैसे नाही आहे. येऊन तेवढी आमची स्वच्छता करून द्या, नालीची सुद्धा स्वच्छता करून द्या आम्हाला. बाकी हेच मागणी आमची नगरपालिकेला.
बरं, मला सांगा तुम्हाला शासनाच्या कुठल्या कुठल्या स्कीम मिळतात का?
काय कोणती स्कीम नाही आम्हाला, काहीच नाही. आम्ही पोट भरायला आलेलो आहे तिथं.
किती वर्ष झाले तुम्हाला इथं?
मला इथं यायला 16-17 वर्ष झाले.
बरं, ठीक आहे. बघू शकता आपण या आईनं सुद्धा हीच मागणी केलेली आहे. अजून आपण अजून चर्चा करणार. त्याच्यानंतर आपल्यासोबत दुसरे एक आई आहे, त्यांच्याशी. आई, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
शिला शरद गुडेकर. आम्ही सर्व आजारी पडलेलो, मच्छर जास्त झाले, आम्हाला सफाई करून भेटावे इथं, ही आमची मागणी आहे सरकारला.
तुम्हाला स्कीम कुठलं कुठलं मिळते?
आम्हाला कुठलीच स्कीम भेटलेली नाही, काहीच नाही एरियामध्ये, ना स्वच्छता नाही, काही नाही.
काहीच नाही या एरियामध्ये. बरं, काय मागणी मग?
आम्हाला आमची गल्ली स्वच्छता पाहिजे. आम्हाला मच्छराने आम्ही बिमार पडलो, लाईट खंबा द्या आमच्या गल्लीमध्ये, बस एवढंच मागणी आहे आम्हाला, दुसरी काही मागणी नाही की आमच्याकडे लक्ष करा.
नाल्या पाहिजे, लाईट, खंबा पाहिजे.
मच्छर आता सध्या मी पण बिमार आहे ना, घरामध्ये आमचे 8-9 पेशंट पडलेले आहेत दादा. वडील ताकद म्हातारे वय झालेले, ते पण आता घरात पडून आहेत.
आम्हाला
आपल्यासोबत आता ज्या दुसऱ्या ताई आहेत त्यांच्याकडून बी आपण जाणून घेणार आहोत त्यांना काय काय समस्या. ताई, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुमित्रा विलास गुंजाळ.
आणि आम्ही आता नगरपालिका गेलो होतो. आम्हाला इथं स्वच्छता नाही, आम्हाला लाईट नाही, आम्हाला इकडं कचरा कुंडी नाही कचरा फेकायला, आम्हाला इकडं गाडी येत नाही कचरा टाकायला. आम्हाला फक्त एवढीच विनंती आहे नगरपालिकाला का आमच्या इकडं स्वच्छता करावी आणि रोड आमचा स्वच्छ करावा.
बघू शकता, यांची सुद्धा तीच मागणी आहे. आज दिनांक 8/9/2025 रोजी हे जे एरिया आहे, हा एरिया म्हणजे आपण सध्या जे आपलं कोर्ट आहे, अंबडचं कोर्ट, कोर्टच्या पाठीमागची वस्ती आहे, याला राऊतनगर असेही नाव दिलेलं आहे. तर त्या राऊतनगरच्या नागरिकांनी नगर परिषद सीओ यांना निवेदन सादर केलेलं आहे आणि ते निवेदन करते आपल्यासोबत, त्यांना विचारा, काय सांगणार दादा तुम्ही?
माझं म्हणणं एकच आहे, शिवसाहेबाला आज निवेदन दिलं आहे की बाबा 8/9/2025 रोजी की गल्लीमध्ये अशा समस्या आहे की आजची समस्या सांगायची जर म्हटलं की या गल्लीमध्ये कुठली स्वच्छता नाही, कुठली सोय नाही. एखादा सांगायचं जर म्हटलं तर ह्या गल्लीमध्ये लाईटीची व्यवस्था नाही. एखादा आपण म्हणतो ना आपण पोलवर लाईट टाकणे, पोलवर लाईट नाही, कुठला असं एक रोडची व्यवस्था नाही. आणि जवळपास ह्या एरियामध्ये कमीत कमी 9 ते 10 पेशंट आहेत आणि त्या पेशंटची मी तुम्हाला लिस्ट दाखवतो, त्यांचे फोटो दाखवतो, त्यांचे तुम्हाला ॲप्लिकेशन प्रिस्क्रिप्शन दाखवतो की बाबा असे असे पेशंट या गल्लीमध्ये आहेत. पण मी म्हणतो की शिवसाहेबांनी ह्या गोष्टीची गांभीर्यपणाने काळजी घेतली पाहिजे. निवेदन दिलेलं आहे की कमीत कमी तुम्ही काळजी घ्या आणि या गल्लीमध्ये काहीतरी परिवर्तन करा, एवढीच माझी मागणी, बस, बाकी काही नाही.
काय नाव दादा आपलं?
माझं नाव अक्षय सुरेश गुडेकर. नमस्कार, माझं नाव अक्षय सुरेश गुडेकर. की एक 8 दिवस झाले आमचे आजोबा मधुकर केरोजी निर्मळ एक मिनिमम कमीत कमी 15 दिवस झाले बिमार आहेत. बिमारीचं कारण असं आहे की बाबाला कमीत कमी मलेरियाची टेस्ट करायला सांगितली की आणि आमच्या गल्लीमध्ये स्वच्छता नाही, साफसफाई नाही, आमच्या गल्लीमध्ये लाईट नाही. तर माझे शिवसाहेबाला एवढंच निवेदन आहे, आम्ही आज 8/9/2025 रोजी शिवसाहेबाला आम्ही निवेदन दिले की साहेब आमच्या गल्लीमध्ये साफसफाई ठेवा, आमच्या गल्लीमध्ये लाईट लावा, स्वच्छता ठेवा, आपले धूळ नियंत्रण जे काय असतं, आपली फवारणी असते ते आमच्या गल्लीमध्ये मच्छराचा त्रास आहे, इतकं इन्फेक्शन आहे आमच्या गल्लीमध्ये. मिनिमम तुम्हाला जर सांगायचं जर म्हटलं तर ह्या गल्लीमध्ये आमच्या एरियामध्ये कमीत कमी 14 ते 15 पेशंट आहेत. आणि विशेष म्हणजे माझे घरचे जे पेशंट आहेत कमीत कमी 9 ते 10 पेशंट माझ्या घरचे आणि जे माझे शेजारी आहेत त्यांच्या मला तर ते काही मी सांगू शकत नाही किती, पण मी सांगतो ह्या एरियामध्ये कोर्टासमोर कमीत कमी 15 ते 16 पेशंट असे की त्यांना फक्त ॲलर्जी, सर्दी, खोकला आणि ताप, इन्फेक्शन. फक्त इन्फेक्शन कशामुळे होतं, काय होतं हे फक्त सीओ साहेबांनी दखल घ्यावा. आणि मी सांगतो की इन्फेक्शन व्हायचं कारण म्हणजे की फक्त ह्या गल्लीमध्ये साफसफाई नाही, स्वच्छता नाही आणि काहीच नाही बिलकुल. फक्त आता समजा हे जे आजोबा झोपलेले आहेत हे आजोबाची RMT test करायला सांगितले. RMT म्हणजेच मलेरिया. मलेरिया टेस्ट करा म्हणजे की तुम्हाला ताप वारंवार ताप कशामुळे येतो, तर ताप याच्यामुळे येतो की गल्लीमध्ये स्वच्छता नाही.
दिवसा सकाळच्या 8 वाजल्यापासून किंवा 10 वाजल्यापासून दिवसा मच्छर तर आहेच, मोठे मोठे डास आहेत, स्वच्छता नाही, काही नाही. बाजूला नाले आहेत, गटारे आहेत. मी म्हणतो इथं व्यवस्थित समोर चेंबर आहे, पण आपल्या ह्या गल्लीमध्ये चेंबर नाही, कुठली व्यवस्था नाही, नाल्याची व्यवस्था नाही. तर माझं शिवसाहेबाला एकच निवेदन आहे की बाबा तुम्ही जेवढं आम्ही निवेदन दिलं तेवढं आमचं मान्य करा, बस एवढीच विनंती, बाकी काही विषय नाही.
आम्ही लोकआत्मा न्यूज लाईव्ह बेधडक एक मोहीम चालू केलेली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास म्हणजे जे आपले कोणाला समस्या असतील नागरिकांना महाराष्ट्रातील, तर त्या नागरिकांनी आम्हाला खाली व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.